अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा, हाय आपलीच हवा.
प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे यांचा एक्कावन्न वाढदिवस आहे.
माऊली माऊली माझी विठू माऊली, माऊली माऊली माझी विठू माऊली.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा,
केली पांडुरंगा, केली पांडुरंगा.
डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा,
हो डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला पांडुरंगा. अभंगाला जोड टाळची पळ्यांची,
हो अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊली माऊली माझी विठू माऊली.
प्राध्यापक डॉक्टर सुनील नेवे यांचा एक्कावन्न वाढदिवस आहे. त्यांच्या आयुष्यातले पन्नास वर्ष अत्यंत यशस्वीरित्या त्यांनी पार पडले. सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये ते सातत्यानं अग्रेसर राहिले आणि या इतक्या कालखंडामध्ये त्यांनी अनेक अशा स्वरूपाचे मित्रपरिवार जोडला. सर्व क्षेत्रामध्ये त्यांचा मित्रपरिवार आहे. त्यांच्याविषयी सर्वांना आदर आहे, समाधान आहे आणि प्रत्येकाच्या मदतीला धावून येण्याची भूमिका त्यांची नेहमीच राहिलेली आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान मोठं राहिलेलं आहे आणि राजकीय क्षेत्रामध्येही सातत्यानं ते माझ्याबरोबर काम करत आहे. या अशा माझ्या मित्राला मी शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करून मी त्यांना माझी शुभेच्छा दोन शब्द संपवतो.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे कमळ फुलू दे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा, इथं तिथं यहाँ वहाँ देखू जहा हाय आपलीच हवा.
गरजू दे आज तोच आवाज ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद दे कमळ फुलू दे, नाद घुमू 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 दे कमळ. वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे.
नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे कमळ फुलू दे.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव.
सिकंदर ही दोस्तों कहलाता है, हारी बाजी को जीतना जिसे आता है. निकलेंगे मैदान में जिस दिन हम चूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. निकलेंगे मैदान में जिस दिन हम झूम के, धरती डोलेगी ये कदम चूम के. वो सिकंदर ही दोस्तों कहलाता है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.